नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा आज मी तुम्हाला काय दाखवते. आपण शेवयासाठी शेवया करतो की नाही रव्या रव्याच्या, तर मी हे घरी गहू घरचा गव्हाचा मी गहू भिजवून त्याच्या त्याचा रवा काढून, रवा मैदा काढून त्याचा शेवया करणार नाही, म्हणजे आपण ह्याला सुजी म्हणतो. तर मी हे सुजी काढण्यासाठी मी गहू हे जवळजवळ माझं एक सहा किलो गहू हे हे गेल्या मी स्वच्छ चांगलं दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये एक दहा पाच पंधरा मिनटं मी ठेवून घेतलं. तर नंतर मी त्याला बाहेर काढलं आणि छान असं सुकवून घेतलं घरामध्ये. प नाही नाही सॉरी, मग त्याला म्हणजे भिजवून घेतलं. नंतर मग त्याला मी सगळं त्यातलं पाणी काढून घेतलं आणि त्यामध्ये मग एक त्या ह्याच्या किटलीमधला चमचा असतो की नाही तेलाच्या, तर त्यातलं एक चमचा तेल टाकलं आणि वटभर मी मीठ टाकून याला सगळं चोळून घेतलेलं आहे गव्हाला. आणि मग त्याच्यामध्ये ते गहू मी एका कापडामध्ये बांधून ठेवला, म्हणजे आपण साडीत बांधून ठेव ठेवू शकतो किंवा चांगलं सुती ओढणीमध्ये ह्याच्या त्याच्या, मग तसं मी त्याला बांधून ठेवला आणि नंतर मग जवळजवळ पाच सहा तास बांधून ठेवला आणि मग त्याला मी घरामध्ये पंख्याखाली सुकवून घेतला. तर तो सुकून सुद्धा तीन चार तास सुकवून घेतला, छान हडकून गेला तो गहू. नंतर त्याला मी गिरणीमधून मग मी त्याचा असा रवा काढून आणला, म्हणजे माझ्याच मी हाताने काढून आणलं, जसं पाहिजे तसं आपल्याला बारीक मोठं तसं. तर मागच्या वेळेला जरा खूप माझं मोठं आलं तर मी ह्या वेळेला चांगलं मी स्वतःहून जाऊन थांबून घेऊन बारीक रवा काढून आणला त्याचा आणि खूप छान गिरणीवाल्याने पण दिलं छान दळून. आणि मग मी त्याचं दळून आणलेलं तर त्याचं मी सगळं हे सुजी तुम्हाला मी करून दाखवते कशी करायची ती. तर त्याला मी सगळं प्रथम आपली जे रेग्युलर रेग्युलर चाळण असते गव्हाच्या पिठाची, त्याच्याने मी सगळे चाळून घेतलेलं आहे. ते प्र म्हणजे पहिल्यांदा त्या पिठा चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर त्याचा बारीक रवा बाजूला, मैदा एकीकडं आणि मोठा रवा एकीकडं झालेला आहे. आणि नंतर मग मी परत त्याला सोजीची चाळण आहे त्याच्याने पुन्हा मी मग चाळून घेतलेला आहे. तर ते तो पण मग त्याच्यात पण बारीक म्हणजे मैदा आपला चांगला पांढरा शुभ्र मैदा निघालेला आणि मोठा रवा एकीकडं बारीक रवा एकीकडं. ही प्रोसेस दुसऱ्यांदा झाली. तिसऱ्यांदा पुन्हा मी मग जे रवा मैदा काढलं होतं ते पण मग मी सुपले सुपलीमध्ये सुपामध्ये घेऊन पाकडून पाकडून त्या तो बारीक रवा पण पाकडून घेतला, त्याच्यातून पण मी काढून घे घेतलेलं आहे कोंडा. आणि मोठा रवा पण पाकडून घेऊन पाकडून पाकडून सुपाने पाकडून घेऊन त्यातले काढला. तर बघा इतका रवा आपला इतका कोंडा निघालेला आहे परत भरून आणि खाली पण निघलेला आहे बारीक रवा, बारीक रव्यामधला काढलेला तो पण बारीक आणि हे पण असं दोन्ही मिळून सहा किलो गव्हाचा एवढा कोंडा निघलेला आहे बघा, हे परतभर आणि खाली पण. आणि असा हा असा पांढरा शुभ्र बारीक रवा निघालेला आहे, आपला घरचा रवा गिरणीतून दळून आणलेला, आणि हा मोठा रवा. तर ह्याचा आपण शेवया करायला पण मी देणार आहे हा. पुन्हा एकदा मिक्सरला फिरून किंवा असंच. आणि हा इकडे मैदा निघालेला आहे, अर्धा पातेला मैदा आहे पांढरा शुभ्र. आणि ह्याचा आपण लापशी, शिरा किंवा बियाचं सुजी हे पण करणार आहे, सांजोऱ्या एक दोन वाट्याचं. घरच्या म्हणजे गव्हाचं हे खूप छान लागतं, चवदार लागतं. रव्याचं तर करतोच, पण ह्याचं पण छान लागतं. आता हे दोन सगळं एकत्र करून घे आपण शेवया करणार आहोत. तर त्याला मला जवळजवळ म्हणजे गहू भिजवायला तर एक दिवस लागला भिजवायला, वाळवायला, करायला, नंतर दळून आणायला एक दिवस बरोबर गेलेला आहे. नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच माझं ऊन येतं ना म्हणून मग सकाळीच सुरुवात केलेली आहे ह्या कामाला. तर याला जवळजवळ माझं सकाळ आठ वाजल्यापासून तर बा साधारण बारा वाजले, मध्ये मध्ये उठत होते मी. तर आता झालेलं आहे. तर हे आपला पहिला भाग झालेला आहे. आता ह्याला मी नंतर मग शेवया करून आणल्यावर तुम्हाला मी दाखवेल. शेवया म्हणजे मशीनवर शेवया पूर्वी तर घरी करत होतो आपण शेवया, शेवयाची मशीन असायची घरी आणून कॉटला ते बांधून घरी करत होते. पण आता काय म्हणजे कोणी क करत नाही. आणि शेवयाचे पण मशीन सगळीकडे मिळतात म्हटलं मग तिथूनच छान बारीक पातळ शेवया करून देतात. तिथून शेवया करून आणणार आहे. अगोदर पण आणल्या होत्या मी तीन किलोच्या, आता हे सहा किलोच्या. आणि छान लागतं नाश्त्याला हे व्यवस्थित. आणि मी कशी पाखडते हे दाखवते. सहज हा व्हिडिओ नंतर काढलेला आहे, सगळं झालं थोडं राहिल्यावर पाकडायचं हे काढलेलं आहे. असं पुढं कोंडा कोंडा निघतो, मागं का रवा राहतो. आणि पंख्या पण पंख्यावर धरून पण आता हा लाईट गेलेली आहे, त्यामुळे असंच पाकडून पाकडून छान काढला सोपामध्ये.